तर नमस्कार मित्रांनो, आज आपण एक छोटासा ब्लॉग बनवणार आहे. आपल्या एरियापाशीच जाणार आहे, पण वेगळ्या वाटण जाणार आहे, थोडासा ॲडव्हेंचर असणार आहे. ब्लॉग बघा, आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. आणि रोज आपण ह्या वाटण जातो, आज आपण डोंगराच्या वाटण जाणार आहे. पूर्ण फिरून जाणार आहे असा गोल, पूर्ण एरियापाशी. सोपी वाट एरियाची इथली, पण आपण इकडून फिरून जाणार आहे असा गोल पूर्ण वरून. व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आज एक टोप आणला आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये काहीतरी खायचं बनणारच आहे, पण काय बनणार आहे ते तुम्ही गेस्ट करा, कमेंटमध्ये सांगा. कसली इच्छा बघा तेव्हा दिसते. आणि आता आपण चाललो आहे, तुम्हाला बोललो आहे डोंगराच्या वाटण जायचे. आणि आपल्यासोबत ती पोरं आहेत, ती बघा, ही बामटी पोरं आहेत, <laughs> आहेत सर्व कामाची. बघू पुढे जाऊन. ब्लॉग तर खूप भारी होणार आहे, बादशाह क्वालिटी पूर्ण बघा. करा.
अरे गब्बास.
हे काय भावना कमेंटमध्ये सांगा.
1.5 किलो खेकडा मेलेला आहे, बघा लवकर बघून घेऊ शकता.
कुठे आहे?
1.5 किलो हवं हवं का?
एवढा मोठा?
ते दोन बघ. 1.5 किलो.
आहे, जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंताला बाहेर काढ. अरे वाघाशी बकासूरच वाटते ना, बकासूर आणि मथुर.
पलतायत बघ कसले, बघा बघा.
माझं बिनजोडची वाशी वाटते ती.
जाऊ दे, चल ना. आधीच पाणी तापलं एवढा मारायला जाऊन.
हा बघा हा खेकडा.
तुम्ही बघू शकता ऊन केवढा मोठा आहे बघा, सूर्य पण दिसत नाही. आणि इथून मी चाललोय आता टाकीच्या वालाला, हिऱ्याच्या वालाला सॉरी. आता इथून एवढा वर येडा मारून आम्ही आलो या मुऱ्यावरून खास कंटेंटसाठी. तर काय आता इथून खाली उतरायचे. बघा व्हिडिओ आवडत असली तरच लाईक करा, एवढा काही विषय नाही भावानो.
कॉलर पकडते आणि आडो पाडते बस काय जाऊ.
आता कंटेंटचा विचार बघा भावानो, कंटेंट बनवायचा प्लॅनिंग बघा काय काय करतायत बघा. ऐका ऐका, त्यांना माहिती नाही व्हिडिओ चालू केले ती, ते फक्त ऐकायचं काम करा. आणि काय करायचं भावानो, याला आता पुढच्या ब्लॉगला आणणार नाही, लायकी नाही, मराठ्या शिवाय देतो हा. आमचं नाव खराब होतं फुकटचं. याला एक्झिट किकआउट कर याला लॉबीतून, चेहरा दाखवा नाही. ते फॉलफाट वाटलं. काढ आता काढ.
त्या मोठी द्यायचं काय ना, ती दगड आली तर खाली.
रुद्र मारा.
त्यांना ती एक दगड सारखली का ती पण येईल खाली.
भावाने एका व्हिडिओसाठी बघा एवढा खाली गेलीत, एवढा खालना परत आलीत फक्त व्हिडिओसाठी भावानो. आणि हा भामटा तिथे पडला पण बघू व्हिडिओ झालाय काय भावानो. आणि तुम्हाला इथे दाखवतो एक बादशाह बादशाह क्वालिटी धबधबा.
इथून नाही रस्ता.
हा बघा, हा बघा, हा धबधबा आठवला असेल धबधबा. आता पाणी नाही पण दिसते ना तिथं, आता पाणी जरा ओलं ओलं दिसतंय तिथे ना, पाण्याचा एक थेंब पण नसतो आणि पूर्ण वरून पाणी पडतो, आतमध्ये पूर्ण गुफा असते, अशी गुफा टाईप येतो. समोर दिसतोय बघा, हे ओलं दिसतंय ते, पण बादशाह क्वालिटी. हा वरती लय भारी धबधबा तो बघा वरती, वरती तर पूर्ण खोंडे वरती बघा. इथून अशी वर जायची इकडं. आणि हा धबधबा छोटासा, छोटा ना म्हणजे बादशाच आहे, तुम्हाला दाखवतो. तर परत येऊन आम्ही कबड्डी वबड्डी खेळायला तेव्हा दाखवतो. तेव्हा इथंच येतो आम्ही, कबड्डी खेळून झाल्यावरती इथं पाहायला येतो. आणि तिकडे पुढे एक धबधबा, आता तिथे चाललो तिथं आपण. आणि तिथे एक छोटासा धरण पण आहे, इथं सुद्धा यायला लय ॲडव्हेंचर करायला लागतो, म्हणजे भारी यायला सोंडे व्हेंचर म्हणजे बादशाह क्वालिटी यायला सुद्धा व्हिडिओ पण चांगले येते तिथून यायला. बघू हॅलो, वाट चुकलो वाटतो मी. हो नाही गेले कुठे, ए कुठे गेले? हा व्हिडिओच्या नादात मी पाठी राहिलो, मी पण जास्त जास्त येत नाही मुरेव. बरं कुठं कुठं रे? हा हा हो ना बघा, हा समोर एक इथे थोडासा धबधबा आहे, वाला आहेत वाला, पण ते दिसतात लय भारी. तुम्हाला दाखवतोच आता, बघू पुढच्या रविवारी आलो तर येऊ शकतो. हा बघा झाड बघा, बादशाह क्वालिटी ना केवढा बघा, म्हणून ते पोचले पण. हा बघा इथं डॅम्प आहे, डॅम म्हणजे खोल ना डॅम, पाणी असतो. आणि इकडून अशी वर वाट आहे, तुम्हाला दाखवतो थांबा खाली जाऊन. आणि सोंडेला चावतंय ते बघा, जातं इथे. पण काही यायच लागतंय व्हिडिओसाठी खास. हा बघा भावांनो, आता आलो आपण इथं. हा डॅम्प आहे, हे बघा हे सोंडे बघा जाता इथे. हा बघा इथून वरती वाट आहे, तुम्हाला दाखवलं ना वरचा धबधबा, ते पूर्ण इकडून जायला लागतो असं वरती. हे सोंडे बघा चावतं इथं. आणि हा डॅम्प जास्त खोल नाही पण आहे ओके, म्हणजे पाहुणे इथे ना आम्ही पोहत. इकडे इकडे एक धबधबा आहे असा इथून असं वरती, इथे एक धबधबा आणि हा इथे थोडंसं पाणी भेटलंय. हा बघा स्वच्छ पाणी. आणि आपला हा कंटिन्यू मादरचाच माणूस आणि ते करणार आहे, हा सेटअप आहे. आणि बाकीचं कुठे हा ते टोप आहे. आणि भावानं आता इथे सुरुवात चालू आहे, तयारी चालू करतात ही बघा. असे मित्र पाहिजे बघा, काम करतात भारी. हे बघा आले टॉपचा आचारी. हे बघा, अरे हा कसं काय पण कांदा घेतला ना हातात, ते व्हिडिओसाठी भावानं घेतले ना कांदा हातात, त्याला सोलता तर येत नाही.
काम चुकार तो काम चुकारने घेतलाय पहिल्यांदा काम.
आणि बघा दोघं, हा मुंबईवरून आलाय पण आहे ना इमानदार कामदार.
एक तास झाला शोधतोय बघा.
बघा तुला लय लाजतो पण भावानं व्हिडिओमध्ये यायला, बघा सवय होईल त्याला आता. नाव काय सांग तुझं, नाव काय सांग? ए पोरा
अरे लाजला तू.
ते म्हणून बघू शकता आचार्याची मेहनत. वरती ऊन बघा, हा बघा सूर्य. एवढ्या उन्हात आम्ही भर काय डोक्याखाली काय नाही, ते सावलीत बसायचं तर या मधोमध या उन्हातच बसलोय आम्ही.
अरे ऊन तर बघ काय
काय बोलायचं, आमचा डोका ते उचल तिथे जायचं झाडं आंब्याखाली आपल्या, हा
आंब्याखाली.
तिथं जागा नाही बरोबर.
बसायला जागा नाही ना मित्रांनो, तिथंच गेलो असतो. नाही आपला पहिला अड्डा बघा, हा इथं, हा इथं आंबा आहे ना, हा या आंब्याखाली आम्ही बसायचो तिथं समोर प्रॉपर. हा बघा, हा कौल फ्रायची व्हिडिओ आपली झाली ना तिथंच. हा मागचे सर्व ब्लॉग झाले तिथं, जेवण इथंच तिथंच केलेलं आपण. पण आता काय एवढं उन्हातून आलोय आम्ही, म्हणून आता जागा बदलतोय, लयच ऊन लागायला लागला हिशोबाच्या बाहेर.
कांदा कांदा मित्र टोप तिकडे, टोप तिकडे, टोप तिकडे,
सुरी बघायला आपली.
आणि कांद्याची लागलेली वाट.
कांदा कांदा
चाललोय पुढं कुठल्या तरी सावली. चल त्या आंब्याखालीच जाऊ, आंब्याखाली मस्त जागा आहे.
ते नीट उचलून मी घेतो.
हिच्या हातात काय दिलं नाहीस त्या?
इधर टोप घे तू रुद्र आता.
काम तर करत नाही काय, हातात तरी दे ना. एवढी मोठी बॉटल घेतलीस. ते जागेला गेलाय बाय बाय. आणि चाललो आहे आम्ही आता पुढच्या आंब्याखाली. काय एवढा ऊन भावानं, मागच्या पार्ट्यांना एवढा टॉपचा पाऊस आला की सर्व पार्ट्यांची वाट लागली आमच्या. इथं बसलो तिथं पण मॅगी जी पार्टी झाली तेव्हा पण तिथं पण पाऊस आलेला.
पाहिजे तेव्हा
आणि आता पण फुल, आता तर एवढा ऊन आहे की हिशोबाच्या बाहेर ऊन. आंब्याचं झाड आपला या एवढा आहे बघा. वरती रानात बराच आहेत, पण हे इथं टाकीच्या व्हाला इऱ्याच्या व्हालाला इथं एकच आहे.
चाकू कुठे?
त्या बुंदाच बघा भावना केवढा आहे ना, बादशाह क्वालिटी. आंबा असतात पण आता नाहीत. बघा बघा कसलं वाटतंय बुंदाच बघा ना केवढा मोठा आहे त्याचा, टॉप क्वालिटी. बघा बघा आता घरोघर पडलाय भावना, आता घरोघर पडलाय. आता घरी शिव्या खाणार आहे. आई तो मोबाईल खिशात आहे, पैसेही आहेत का बघ.
मोये मोये
पाणी होता.
जा रुद्र जा, तसं आम्ही खाणार नाही.
जा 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 मस्करी धाव स्पीडला जा बघू किती टायमात येतं.
आणि आणू जाईल पण रुद्र नाही जाणार एकटा.
अरे जा, तुम्हाला आर्मीत, अरे तुम्हाला आर्मीत जायचे ना?
ए रुद्र जा ना दोघांनी.
नाही नाही
अरे आर्मीत जायचे तुम्हाला. बावलट आहे रे तुम्ही. कसे तुम्ही धावायला कसले पाहिजे होते का तू? आपल्या टायमाला कसला पण जायचं धावायला, धावून आपल्याला सांगितलं सांगितलं आपण लगेच जायचो.
मग आता जाऊन दाखव ना.
आमच्या टायमावर आता आमचा टाइम नाही.
आता टाइम आमचा खराब आहे, आम्ही हा सीझन अख्खा घालवला असंच. तर काय मग काय तुमचा टाइम आहे, जा तुम्ही आता.
आमच्या टायमावर आम्ही कसलं जायचं आहे माहिती का?
अरे येड स्पीडला जा, कसले आले एक सेकंदात. तुमच्या आईचा आशीर्वाद तरी द्या मला. अरे जा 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 ये जा. अरे मस्करी नका करू, जा. या तुला परत आणायचं नाही रुद्रला.
ए, मग ह्याला पाठव ना, ह्याला पण पाठव.
दोघांना पाठवते तुम्हाला.
दोघांनी जा.
आध्या.
तू जा ना लवडे.
पुढच्या टायमाला पनीर चिल्ली करू हा का? हा मग याला नाही, ह्या बुवा आहे ना, याला पनीर चिल्ली खायचं त्याची, जाऊ दे. आपली टॉपची असते पनीर चिल्ली. काय बनवतो कसला माहिती ना तू?
जा मुशी जा ना.
विहिरीपाशी बनवली ना आपण आधू.
कुठे बनले पनीर चिल्ली आपण?
विहिरीपाशी बनवली ती काय होती मग?
पनीर पनीर तंदुरी.
तंदूर पनीर, तंदूर पनीर. ही लिंब भेटली, ही लिंब भेटलीत आम्हाला.
रुद्र तो लिंबू दे रे.
हे बघा
वरणा भावत आलेली आहे वरणा.
कुठून आलीत हे? वरनं वाहत आलेत. वरती लिंबाची झाड आहेत वाटतं, लिंबाच्या बागा आहेत, त्याला बागात आलेत वाहत.
लिंबाची बाग आहे वर
हे ते हे
रानात लावल्यात, पूर्वजांनी लावल्यात आमच्या, ते आता आम्हाला कामाला येते.
मीठ पाहिजे साऊ.
लिंबू टाकलं, मीठ कसं पाहिजे रे?
अरे गप
तुला आणायचा नाही ना मग?
नाही आणत मग राहू दे ना, सोड ना विषय.
काढतो अंदाज.
म्हणून राहिलीच ना का?
हो हो, काय विषय चाललाय तुम्हाला समजला असेल आता थोडासापर्यंत, अर्ध्यापर्यंत समजलं असेल. काय विषय कमेंटमध्ये सांगा भावानं लगेच. नंतरसाठी पण ठेवू. पण काय पण बोला, मी प्रत्येक व्हिडिओत बोलतो. आचार्य टॉप या, आचार्याच्या हाताला चव आहे, टॉपचा आचार्य.
टॉपचा असते
बस एक राहू दे, परत घरी जायला लागला लिंबू आणायला. एक कचरा उचला रे आणि लिंबाची, आणि परत बिया गेल्या आहेत ना.
आपला टॉपचा पलेता घेऊन ये रे इकडं.
काय खाली पडलं.
टॉपचा पलेदा पलेदा ते इथं
मान मान त्याची बघ कशी हे आहे झाली.
हो का, टॉपचा पलेदा. थोडासा कांदा लागला त्याला. हो का, पाणी पण कसं आहे, कांदा कांदा मास हे का मास खाते.
नाही इकडे इकडे टाकताना इकडे स्पीड. अरे घे.
काय हॉटेल भाग्यश्री, हॉटेल भाग्यश्री, हॉटेल भाग्यश्री 2 किलोचा बोकड कापलाय.
काय आला उद्या? कांदा उडाला.
तर आता आपला टॉपचा विषयाची सुरुवात चालू आहे, कारण की पाऊस दर पार्टीला पाऊस यायचा म्हणून आम्ही आता बोललो जरा नाक पेटवता काहीतरी करू. हे नाक पेटवता काहीतरी केलंय, बघू शकतो.
आंब्याची पोटं बघा.
नुसतं आंबा हो, काय आंब्याचं नाव आहे आदू?
तोतापुरी.
तोतापुरी. हे झाडावर काढलाय बघा बघा आहे ना टेस्टिंग ओके ना?
चौदा घेत तरी पाहिजे रे. मीठच नाही.
हा जाऊ दे, काय विषय नाही, मीठ नाही.
समजा आंबाच काढायचा आपला.
घ्या तुम्ही असं पाणी घे भावना. आंबा पडलेला पण व्हिडिओच बंद झालेली, आता काय करू आम्ही तरी.
आंबा कापून पण टाकला मी ह्याच्यात.
हो, बघू शकतो आंबा कापून टाकला ह्याच्यात, कारण की आमची लायकी नाही भावना आंबा पाडायची.
बॉटल
तिकडा इथं.
एक आंबा पाडायला
हा.
हा बघा शेपच्या समोर ठेवलेले. हॉटेल भाग्यश्री यायच पाहिजे, यायच लागतंय.
यायच लागतं.
बोल
काय ना.
घे चल घे चल घे चल घे चल.
अरे कशाला आणतोस रे? <laughs> हा हा
फरसान खा आणि घरी जा.
खाली पडलेला याला दे. अरे भामट्याला, हा भामटे मग किती वेळ घालवला ना बघा आचारी, पण जाऊ द्या काय.
काय बनवायचं भावाला सुचत नव्हता, आचार्याने सुचवलं ना मला. बिना चूल पेटवता बनवता येऊ शकतो आपल्याला एक वस्तू. ही वस्तू ही आहे भावानो, ही बघा
कोथिंबीर आणणे आपली बादशाह कोथिंबीर. रान भामटी आहे.
भावाने. ही काम भावानी काम बिम काय करत नाही, त्यांना ना आणणार नाही आम्ही आता.
बोललो पण आणायचं नाही, त्यात काही काम ऐकत नाही. तो पत्राला तो पान कापून आणते पार.
दोघाच येणार आहे आम्ही आता.
ते चकू आहे. पान कापणे की निंजा टेक्निक.
तर बिर्याणीचं काय थर थर लावलं का नाही?
स्वाद. आणि लवकर आण.
साव्यात डिंग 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 दुसरा
खोडा कशा टाकतेस त्याच्या बघा.
किती रुपये प्लेट हो?
500 रुपये एक.
आम्ही घरी जातो मग. आपल्या हॉटेलचं नाव काय सांगू शकता आपण?
हॉटेल कोळीवाडा.
हॉटेल चुतिया.
अरे पानाने आपण खाली जोडता येतात सगळ्यांना खाली खाली. बस झाली ते, बस झाली, बस झाली. केस तरी आहेत का बरोबर? अरे
आणि आपली रोजची सवय आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असणार हा टॉपचा विषय. ए भाई भाई विषय विषय सांगला ना, थांब थांब थांब.
इथं
कर चल. हॉटेल
कोळीवाडा.
सिनेमॅटिक मोड बघा भावानं कुठं ठेवलाय. हा वा भावानं ही जी माहिती बोरं ही खायची नसतात काली
बोर
बोर नाही अरे बामटे.
बोर.
तर मित्रांनो आता आपल्या ब्लॉगला एंड झालेला आहे, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.